नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जून. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळणार आहे. ज्या भागामध्ये उन्हाची ताप आहे त्या भागांमध्ये वाऱ्याचा वेग कमी राहील, त्यामुळे उकाडा जाणवायची शक्यता आहे. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, इकडे गुजरातपासून तर राज्याच्या उत्तरी परिसरावर उत्तर महाराष्ट्र, तसेच इकडे विदर्भाचा उत्तरी परिसर, इकडे आंध्र प्रदेशापर्यंत, तसेच उत्तर महाराष्ट्र आणि गुजरात या परिसरावर एक हवेची कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. रात्रीपर्यंत, दुपारनंतर, संध्याकाळपर्यंत इतर भागांमध्ये देखील महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी जोरदार तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्यात कोकण विभाग आणि कोकणा विभाग कोकण विभाग लगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, तसेच दक्षिण कोकणामध्ये सकाळपासूनच हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. अधूनमधून काही काही ठिकाणी बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभागाच्या इतर भागांमध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. तसेच पुणे विभागामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पाऊ पोषक वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पुणे विभागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सांगली, साताराच्या तुरळक परिसरामध्ये भाग बदलत मध्यम पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्व उत्तर दिशेने सरकण्याची शक्यता आहे. सोलापूर, पंढरपूर, अकलूज या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत इकडे बीड, बीडच्या आसपासचा परिसर, धाराशिव, लातूरच्या पश्चिम भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नगर जिल्ह्यामध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, नाशिक, नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये आज दुपारनंतर जोर आहे तो जास्त राहील. सर्वात आधी जो काही उत्तर कोकण आहे, उत्तर कोकण लगतचा भाग अहवा, नवापूर, साक्री या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. नंदुरबार, त्यानंतर धुळ्याच्या तुरळक भागामध्ये शिरपूर, शेंदवा या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हे जे वातावरण बनलेलं आहे हे संध्याकाळपर्यंत पूर्व उत्तर दिशेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वदूर सर्वत्र पावसाची शक्यता नाही. काही भाग यातून पाऊ बिगर पावसाचा पण राहील, परंतु काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस आपल्याला उत्तरी भागामध्ये बघायला मिळू शकतो, उत्तर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत मित्रांनो हे जे वातावरण बनलेलं आहे, हा जो कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, हा हाच कमी दाब संध्याकाळपर्यंत रात्री मध्यरात्रीपर्यंत पूर्व उत्तर दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागामध्ये जसं की ज उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, इकडे अमरावती भागातील बुलढाणा, अकोला या भागामध्ये रात्रीपर्यंत वातावरण बनण्याची शक्यता आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागांमध्ये रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच नागपूर विभागामध्ये तसेच अमरावती विभागामध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. तसेच या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारची अपडेट देखील आपल्याला बघायला मिळेल दुपारी बारा वाजता. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढेल. नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्री जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये कोंढाली, वर्धा, उमरेड, भंडारा, ताडोबा, इकडं गोंदिया आसपासचा भाग मध्यरात्रीनंतर या भागामध्ये काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. गडचिरोली, चंद्रपूरच्या उत्तरी परिसरामध्ये, पांढरकवडा, यवतमाळच्या काही परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.